Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी शुक्रवारी दहिवडीत येणार. भाजप महायुतीचे माढा लोकसभा उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ गडकरींची होणार महासभा. लाखोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचं आमदार जयकुमार गोरेंचं जनतेला आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत विकसित भारताचं स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी अहोरात्र झटणारे विकास पुरुष, देशातले सर्वात कार्यक्षम केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी शुक्रवार दिनांक तीन मे रोजी दहिवडी, तालुका माण इथे येत असून भाजप महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ दहिवडी येथे सभेचं आयोजन करण्यात आलंय. ही महासभा तीन मे रोजी दुपारी दोन वाजता बाजार पटांगण इथं होणार असून लाखोंच्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन आमदार जयकुमार गोरे व भाजप पदाधिकाऱ्यांनी केलंय. Bureau report, Lokrashtra.